सावंतवाडी आमचा विधानसभा मतदारसंघ आहे, तो सध्या जर बघितलं गेलं तर मोठ्या प्रमाणात हायलाईट होत आहे. आणि जे ह्याच्यापूर्वी आरोप करायचे की लँड डीलर आहेत, जमिनीचे पैसे घेऊन राजकारण करतायत, नाही तर बॉडीगार्ड घेऊन फिरतायत, त्याच पैशावर घेतलेल्या कार्यक्रमाला आमचे सगळ्यांना असे म्हणायचे की आपण सोजळ आमदार, म्हणजे आपण कुठल्याही दहशतवाद आणि आपलं शांतप्रिय सावंतवाडी असे आमदार आमचे मंत्री दीपकभाई केसरकर या त्या कार्यक्रमात उपस्थित राहत आहेत. आणि मागेच 8 दिवसापूर्वी त्यांनी प्रेस घेतली होती की सावंतवाडीची संस्कृती शांतताची आहे आणि असं असून सुद्धा इथे तुम्ही बॉडीगार्ड घेऊन फिरता, मोठ्या प्रमाणात जमिनीचे दलाल तुम्ही दलाली करता आणि पैसे घेता आणि अशा पद्धतीने ज्या कार्यकर्ते घेतायत त्यांच्याच कार्यक्रमात उपस्थित राहता, मग ह्याच्यात काय समजावं? तुम्ही जो विकास केला म्हणता, आज जर बघितलं गेलं तर ह्याच्या पहिल्याच आता मी पोलीस स्टेशनवर जाऊन आलो, जे दीपक केसरकर रोजगारचे गाजर दाखवतात, set top box 1 lakh set top box वाटणार आहात, 1300 लोकांना रोजगार देणार, त्याचा एक नमुना म्हणजे त्यांनी एक आपलं बाळासाहेबांच्या नावाने बाळासाहेब ठाकरे प्रबोधिनी म्हणून स्थापन केली, म्हणजे त्यांना खरी लाज वाटली पाहिजे. म्हणजे आमचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवसैनिकांचे, ते आज म्हणतात आपली खरी शिवसेना, आणि त्यांच्या नावाने तुम्ही प्रबोधिनी म्हणून चालू केली सावंतवाडीमध्ये, आणि त्यात साबळे म्हणून आपला मित्र आणला आणि त्या मित्राने जसं दीपक भाईने 15 वर्ष लोकांना गंडवलं, तसं त्यांनी 5 वर्षाने कोट्यावधीची फसवणूक करून आपल्या स्थानिक सावंतवाडी तालुक्यातले 210 विद्यार्थ्यांची नाही म्हटलं 2 कोटीची फसवणूक केली. 3 महिने त्यांच्याकडनं काम करून घेतलं, पण कुठलीही त्यांच्याकडे पगार दिला नाही. असे जर दीपक भाई आपले मित्र आणतील आणि सावंतवाडीमध्ये सावंतवाडीच्या स्थानिक विद्यार्थ्यांना जर गंडवण्याचं काम करत असतील तर कुठेतरी एक शोकांतिकाचा विषय आहे. त्यांनी चांदा ते बांधा असेल, काता व्यवसाय असेल, इतर बरेच व्यवसाय आणले. म्हणजे जर सांगायचं गेलं 2014 मध्ये काता व्यवसायाच्या नावाने उद्योग त्यांनी आणला, त्यात सुद्धा शेकड्यानो लोक महिला बचत गटांना त्यांनी मशीन सादर केल्या, म्हणजे 5,500 रुपये मशीनची किंमत होती आणि ती मशीनी त्यांना दिल्या, पण त्याचा कात्याचा एकही इंच रशी तयार झाली नाही की कात्याचा चोथा झाला, पण कुठलीही त्याची वस्तू तयार झाली नाही. आणि त्या पद्धतीने महिला बचत गटाची फसवणूक केली. आता ही युवकांची फसवणूक करत आहेत. म्हणजे ह्यांनी रोजगाराचे फक्त गाजर दाखवायचे. आता तुम्ही ते सांगताय जर्मनीला पाठवणार आहे, असाच कुठला तरी त्यांचा मित्र असेल आणि ज्यांना इकडचे तुम्ही लोकांच्या तुमच्या शेजारच्या घराच्या शेजारी तुम्ही विद्यार्थ्यांना फसवणार, जर्मनीत पाठवून अशीच फसवणूक होणार आहे का की आपले कोकणी लोक साधे आहेत, तुम्ही विद्यार्थ्यांना तिथे पाठवणार आहात आणि अशी फसवणूक होणार आहे? तुम्ही नेमकं काय करताय हे पहिलं तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा. बघायला गेलं तर मागील तुम्ही 15 वर्षापासून लोकांना गंडवण्याचंच काम केलं. दहशतवाद संपला म्हणताय आणि तुम्ही दहशतवादांच्या मांडीला मांडी लावून बसताय. हे कुठला दहशतवाद संपला म्हणून? जसं बघायला गेलं तुम्ही आता मागे बघायला गेलं, महाराजांचा पुतळा तिथे पडला, तिथे जी वागणूक झाली, जे आपल्या युवा सेनेचे प्रमुख आले होते आदित्य साहेब ठाकरे, तिथे जे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, राणे साहेब सरळ सरळ धमकी देत आहेत घरात घुसून मारण्याचं. त्याच्याबद्दल दीपक भाई काही बोलत नाही. मग दीपक भाईने हे तरी जाहीर करावं, घरात घुसून ते मारतील तेव्हा मी माझा त्यांना पाठिंबा आहे, मी दहशतवाद सिंधुदुर्गात आहे म्हणून. परत त्यांचेच नेते म्हणजे जे अल्पसंख्याक समाज असतील, इतर समाज असतील, गराळ ओकतायत. आपला शिवसेनेचा पहिल्यापासून स्वभाव आहे की सर्वांना मिळून घेऊन आपण चालावं. ते म्हणतायत आम्ही तुमच्या मस्जिदीमध्ये घुसू नाही तर तुमच्या हे करू. त्याचा दीपक भाईने जाहीर करावं की आपण अल्पसंख्याक, आपण म्हणतोय सावंतवाडीमध्ये सर्व धर्म समभाव, तर त्यांच्या संदर्भात तुमची भूमिका काय, ही भूमिका त्यांनी जाहीर करावी. साबळे संदर्भात तुमची भूमिका काय ती जाहीर करावी. इतर सर्व जी प्रकरणं होत आहेत तिची भूमिका तुम्ही जाहीर करावी. फक्त यायचं आणि विरोध करायचा, तिथे प्रेसमध्ये सांगायचं की कोण जमिनीची दलाली करताय, कोण पैसे खातो, ते जाहीर करा म्हणून. आणि इथे येऊन त्यांच्याच कार्यक्रमाला काल जो कार्यक्रम झाला तिथे तुम्ही उपस्थित राहता, म्हणजे तुम्ही त्यांचं समर्थनच करत आहात ना, हेच कुठेतरी ह्याच्यातनं दिसण्यात येत आहे. आणि दीपक भाईची आजची जर परिस्थिती तुम्ही बघायला गेली तर न घर का न घाट का अशीच परिस्थिती आली. कशाला त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत, ते असं आलं की बावल्यासारखी परिस्थिती आली. कुठे तुम्ही सांगशाल तिथे ते जायला तयार आहेत, कोणत्याही पाय पडण्यासाठी तयार आहेत. आणि त्यांना एकंदरीत जर त्यांचा स्वभाव पाहिला तर नक्कीच ते शिंदे गटाशी एकनिष्ठ नाही आहेत, ते भाजपच्याच वाटेवर आहेत. त्याच्यामुळे भाजपवाले त्यांच्यावर तुटून पडले आहेत की त्यांना पक्षात न घेण्यासाठी, म्हणजे ते वरिष्ठ पातळीवर सेटिंग लावत आहेत की त्याच्यात भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी. आणि खाली जे खालचे तळागाळाचे कार्यकर्ते आहेत त्यांना ते नको आहे. कशाला थोड्या दिवसात ते म्हणतील भाजप पक्ष ही माझाच आहे म्हणून. त्याच्यामुळे ते कसं आहे, ते म्हणतात ह्यांना आपण भाजपात घ्यायचं नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघायला गेलं तर ह्या मागच्या 3 महिन्यापासून ते आपसातच भांडतायत. पण सर्वसामान्यांना न्याय मिळायचा, सर्वसामान्यांचा रोजगाराचा प्रश्न, त्याच्यावर काहीच बोलत नाही. मागील 15 दिवसापासून साबळ्याचा विषय चालू आहे, त्याच्यावर ते अ काढत नाही. हा कुठला न्याय आहे? त्याने विद्यार्थ्यांना तुम्ही त्यांचा पगार मिळवून द्यायचा ना, तुमचेच मित्र आहेत ना ते. आणि आम्ही जर माहिती काढली तर त्यात आम्हाला असं निदर्शन येतं की साबळे असतील, त्याचे इतर कर्मचारी असतील, यांनी मोठ्या प्रमाणात मागच्या इलेक्शनमध्ये दीपकभाईंना फंडिंग केलंय कोट्यावधी रुपयामध्ये. आता हे सुद्धा त्यांनी जाहीर करावं, घेतले की नाही त्यांच्याकडनं. आणि जर असे तुम्ही तर त्यांच्याकडनं हे केले असतील तर ते कुठेतरी त्याची चौकशी लावावी, त्याची ईडी चौकशी लावा ना तुम्ही साबळ्यांची. हे सुद्धा कुठेतरी आलं पाहिजे पुढे.